ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णात हेगाना बसवभूषण आदर्श पुरस्काराने सन्मानित. उदगाव पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व दैनिक महान कार्यचे प्रतिनिधी कृष्णात हिम्मतराव हेगण्णा यांना बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्ट सद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ अल्लमगिरी आळते यांच्या वतीनं चालू वर्षाचा प्रतिष्ठेचा बसवभूषण आदर्श पुरस्कार देण्यात आला.
आलमपूर तालुका हातकणंगले येथे तेरा व चौदा एप्रिल रोजी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र राज्यातील लिंगायत समाजाचा गणमेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बसवकुमार स्वामीजी व माताजी डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. सांगली, कोल्हापूर, सातारा, लातूर, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक, वैद्यकीय, सहकार, शिक्षण, पत्रकार यासह अन्य क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सन्मानपत्र, बसवेश्वर महाराज मूर्ती, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी मनोज कुमार रणदिवे, शंकर बिरादार, प्रकाश पांडव, दत्तात्रय कुंभार, अण्णा शहापुरे, स्वप्नील चौगले, अर्जुन चौगले, संतोष पाटील, स्वप्नील माळी, संजय अप्पिने, बिरादार मॅडम, विमल रणदिवे, अमृता एलाज, नंदा एलाज, सुशीला माळी, मंगल पाटील तसेच शरणू शरणार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, अर्जुनवाड.